भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली येथील विद्यार्थ्यांनी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी महिलावरील अत्याचाराच्या विरोधात सादर केले पथनाट्य. भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली येथील विद्यार्थ्यांनी स्टँड चौक, गणेश मंदिर व कॉलेज कॉर्नर चौक येथे महिलावरील होत असलेल्या अत्याचाराविरोधात जनजागृती केली. हा उपक्रम राबवण्याकरता प्राध्यापक डॉक्टर पूजा नरवाडकर व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. पथनाट्यातून मुलीवर घरात, कामाच्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी होत असलेले अत्याचार दाखवण्यात आले. त्याचबरोबर महिलांसाठी जे शासनाकडून नवीन उपक्रम राबवण्यात येत आहेत, उदाहरणार्थ निर्भया पथक, याबाबत ही मुलांनी प्रेक्षकांना माहिती दिली. वाढत्या अत्याचाराच्या विरोधात समाजाने एकत्रितरित्या आवाज उठवावा व मुलींना न्याय मिळवून देण्याकरता सक्षम बनावे असा संदेश त्यांनी पथनाट्याद्वारे दिला. आज मुली शिकत तर आहेत पण सुरक्षित नाहीत हे त्यांनी दाखवले. आज समाजात मुलींना महत्त्वाचे स्थान देऊन त्यांचा आदर करणे गरजेचे आहे व पालकांनी मुलांना योग्य व अयोग्य गोष्टीचे ज्ञान शिकवणे महत्त्वाचे आहे. वाढत्या घरगुती हिंसाचार विरोधात आवाज उठवणे अशा अनेक विविध मुद्द्यावर विद्यार्थ्यांनी पथनाट्य दर्शवले. त्याच्या या उपक्रमावर उपक्रम पाहणाऱ्या प्रेक्षकांनी चांगली प्रतिक्रिया दिली. त्यांच्या या प्रयत्नांना नक्कीच यशही मिळाले. भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी खरोखरच आज पथनाट्याद्वारे लोकांपर्यंत महत्त्वाचा संदेश पोहोचवला आहे. त्यांनी केलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे.